तर जय शिवराय मित्रांनो. शेतकऱ्यांसाठी RBIच्या माध्यमातून असा दिलासादायक असा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि याच्याच बाबतीत आजचा सविस्तर असा व्हिडिओ मी इथं घेऊन आलेलो आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मी yogesh dandge तुमचं सहर्ष स्वागत करतो आपल्या Marathi Lakshdhari YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज करून चॅनलला सबस्क्राईब करा. खाली दिलेलं जे काय पांढऱ्या कलरचं बटन आहे त्यावरती तुम्ही क्लिक करायचं आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी किसान क्रेडिट कार्डचा उपयोग केला जातो. आता त्या किसान क्रेडिट कार्डच्या मदतीनं तुम्हाला ग्रामीण बँकेतून असो, राष्ट्रीयकृत बँकेतून असो किंवा खाजगी बँकेतून असं तुम्हाला कर्ज दिलं जातं. आता ते RBIच्या मदतीने आणि नाबार्डच्या मदतीने तुम्हाला ते मिळवून दिलं जातं. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी हे जे काय विना तारण कर्ज जे काय त्याची रक्कम अगोदर 1,60,000 रुपये इतकी रक्कम होती, याच्यावरती कोणत्याही प्रकारचं तारण नसायचं. आता हेच याचे जे काय RBIनं एक आपल्या शेतकऱ्यांसाठी दिलासादायक याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यानं 2 लाख रुपये हेक्टरी इतकी करण्यात आलेली. तर हा शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक असा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता हेच झालं शेतकऱ्यांसाठी कर्ज मिळवून देण्याच्या बाबतीत. तर मित्रांनो, ही झाली कर्ज मिळवून देण्याची मोठी खुशखबर, अशी गोड खुशखबर. पण त्या शेतकऱ्यांचं काय मित्रांनो, ज्यांनी अगोदर कर्ज घेतलेलं आहे आणि 2-3 वर्ष झालेत, शेतकऱ्यांच्या पिकाचं फार नुकसान होतं आहे अतिवृष्टीमुळे असो किंवा कोणत्याही दुष्काळामुळे इथं शेतकऱ्यांचं नुकसान होतं आहे. आता त्या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळवून देण्यासाठी महाविकास आघाडी असो अथवा महायुती असो, या दोन्ही बाजूच्या पक्षांनी शेतकऱ्यांचा कर्जमाफी करून देण्याची घोषणा इथं केलेली होती. तर त्या घोषणा इथं त्या घोषणा जर का आता त्यांनी पूर्ण केल्या तरच या शेतकऱ्यांना, ज्या शेतकऱ्यांनी अगोदर कर्ज घेतलेले त्या शेतकऱ्यांना इथं या योजनेचा फायदा होणार आहे, नाहीतर त्या कर्ज ते फेडू शकणार नाही अशी यामुळे आणि त्यांना नवीन योजनेचा काही लाभ घेता येणार नाही. आता जर त्यांना कर्जमाफी मिळून गेली तर त्यांना या योजनेचा फायदा होणार आहे, जे की हेक्टरी 2 लाख रुपये इथं कर्ज मिळू शकतं त्यांना. तर मित्रांनो, आता इथं महायुतीचं सरकार आलेलं आहे आणि मुख्यमंत्र्यांनी इथं घोषणासुद्धा केलेली होती की सरसकट कर्जमाफी ते इथं शेतकऱ्यांची करून देणार आहेत. घेतलेलो ज्या शेतकऱ्यांचा कर्जमाफी झालेली नाही त्या शेतकऱ्यांचं कर्जमाफी व्हावं, सरसकट जे काय शेतकरी आहेत त्यांचं सर्वांचं कर्जमाफी इथं होणे गरजेचं आहे शेतकऱ्यांचा आजच्या वेळामध्ये. आता हे जे काय नवीन RBIच्या माध्यमातून 2 लाख रुपये जे काय कर्ज आहे किसान क्रेडिट कार्डच्या माध्यमातून देण्यात येणारं, त्या ज्या पार्श्वभूमीवर त्याला ठरवलं गेलेलं आहे. आता वेळेच्या अभावानुसार जर का आपण बघितलं की जे काय बियाणं आहे, खते आहे, हे सर्वांची महागाई वाढलेली आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांची सर्वात जास्तीत जास्त मागणी इथं सरकारकडे केल्या गेली होती आणि केल्याही जात आहे अजून सध्याही, की कर्जमुक्ती करण्यात यावी शेतकऱ्यांची. आणि जे काय मुख्यमंत्री आहेत त्यांनीसुद्धा आश्वासन दिलं होतं की कर्जमुक्ती करण्यात येईल, कर्जमाफी इथं शेतकऱ्यांची करण्यात येईल. आता जर का हे जे काही येणाऱ्या काळामध्ये नवीन सरकार आलेलं आहे आणि सरकारचं जे काही नवीन बजेट असेल, जे काय येणारं नवीन बजेट असणार त्यामध्ये शेतकऱ्याची कर्जमाफीचा असावी अशी शेतकऱ्यांची इथं अपेक्षा आहे. हे प्रकार 2015मध्ये सुद्धा कर्ज माफी केले गेले होते आणि त्याच्यातून काही शेतकरी इथं वगळण्यात आले होते आणि 2021मध्ये सुद्धा इथं कर्जमाफी केली गेली होती आणि त्याच्या माध्यमातून सुद्धा काही शेतकरी इथं वगळले गेले होते. आता कशाही प्रकारे कर्जमाफी हो, सरसकट कर्जमाफी हो, जे काही उरलेले कर्जमाफी कर्जबाजारी शेतकरी होते त्यांची सुद्धा कर्जमुक्ती व्हावी हीच अपेक्षा आहे. आणि कशाही प्रकारे हो, पण एकदा शेतकरी कर्जमुक्त झाला तरच नवीन योजनांचा तो इथं लाभ घेऊ शकतो. मित्रांनो, हेच सर्व गोष्टी आता येणाऱ्या काळामध्ये आपण बघणार आहोत की कोणकोणत्या गोष्टी शेतकऱ्याच्या हितात असणार आहेत, कोणकोणत्या नसणार आहेत. शेतकऱ्यासाठी हे जे काही नवीन सरकार आलेलं आहे तर ते खरंच शेतकऱ्यांच्या हितात आहेत की नाही ते तर आपल्याला कळणारच आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. धन्यवाद पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. तर.